तर मित्रांनो, कलेडोनकरांचा पिस्टन आणि एक प्रकारे म्हणायला लागेल अं, नियोजन, नियोजनाचा बादशाह. तात्यानं नियोजन केलं आणि सर्वसामान्याचा बैल, पण बैल म्हणजे एक नंबरातली वस्तू हेरायची तर तात्यानं. तात्या, अं, बैल कुठला आहे?
ही कलेडोनचं बैल आहे, पिस्टन म्हणून शहाजी
हम्म.
शेठ दबडे पाटील.
शेठ दबडे पाटील कलेढोण त्यांचा ही पिस्टन म्हणून बैल आहे.
बर. किती दिवस झालं नियोजन करताय?
शेजा आपण कमीत कमी आता एक तीन चार महिने चालू आहे.
नियोजन.
हा, नियोजन चालू आहे. जसं आपल्याकडे आल्यापासून गुलाला आहे, कर काय जरा अडथळे अडथळे यायला लागले, त्यामुळं चाललं होतं बॅडलक.
हम्म.
खरं आता गावाशेजारचं त्यांचं मैदान आणि तिथंच त्यांनी आज डाऊन दिलं की बाबा आमचा पायरा टॉपला केलता मी, तर काय अडचणीमुळे जरा कॅन्सल झाला.
हम्म.
तर परत ना संध्याकाळी आम्ही माझा एक मित्र आहे केतन म्हणून, त्याला फोन केला, म्हणलं बैल द्यायला लागतो. त्याने बी आपल्या प्रेमापोटी बैल आणली आम्ही दोघांनी, आणि प्रेमापोटी सकाळी बी आपण सुट्टाच पळालो, म्हणजे एकच गाडी पळाली आणि आता बी सुट्टाच निकाल घेतला
एकच गाडी.
बर.
आपण.
अं, काय हो सांगताल बैलाबद्दल, काय सांगताल? कुठं आणला होता बैल?
बैल आपण संभाजीनगरवरून घेतलाय.
हम्म.
अं, बैल घेतला होता साडेचार लाख रुपयाला.
बर.
अं, बैल आणल्यापासून दोन एखादी कडेने पळतो, काय विषय नाही. फक्त पायऱ्यांची आम्हाला अडचण होत होती, म्हणजे ज्याच्यासोबत पळत त्याच्यासोबत बैल वाढूनच पळायचा.
बर.
पायऱ्याची अडचण होती, त्यामुळे बैल आपला थोडा रिवर्स होत होता. आता माळशिरसचं हिंद केसरीचं मैदान झालं की नाही, तिथं राह राहिला होता, तिथं हिंद केसरी मैदानात राहिला होता.
हम्म. कोणी केलं होतं नियोजन तुझं?
तिथं नियोजन केलं होतं आमचं गाव ते ते आपलं बाळू मोहिते बारामती.
बर. आता आजचं नियोजन कोणी केलं?
आजचं नियोजन किरण तात्याने केलं.
बर. अं, म्हणजे रात्री पायरा कॅन्सल झाला तात्याचा.
काल आमचा दुपारी पायरा कॅन्सल झाला. पायरा चांगलाच होता, कॅन्सल झाला त्यांच्या काय अडचणीमुळे. रात्री आठ वाजता तात्या म्हटलं चालतंय ठीक आहे, या बैल घेऊन क- केलं नियोजन. मग आम्ही घेऊन आलो. आज तेराव्या गटात पळालो, एकच गाडी पळाली. आता दुसऱ्या सेमीत पळालो, अं, सुट्टा निकाल घेतला.
मालक काय करतो बैलाचा?
बैलाचा मालक दुकानला असतो.
हम्म. तात्या, ही कसं नियोजन आहे अगदी म्हणजे अं, सर्वसामान्याचं, म्हणजे एक प्रकारे कसं आहे माहिती आहे का, बैल पळतोय, बैल एक नंबरातलाच आहे, पण बैल अंधारात होता पायऱ्या मान तुम्ही कसं फिरलं कसं?
काय होत होतं, मैदानावर सारखा बैल येत होता आणि आपल्याकडे आधी एक चांगलं नियोजन दुसरं करत होतो मी. तर काय गोष्टींनी काय त्यांना काय वाटलं असेल माझ्याविषयी काय बरं त्यांच्यात काय ग्रहण झालं असेल ते त्या विषय नाही. परत नाही एकदा मी बैल बघितला, परत नाही श्यामा मित्रच आपला, मग आमचं ही बोलणं बोलणं झालं. पहिल्यांदा आम्ही आदतला गाडी आणली माळशिरसला, गाडी तिथं राहिली. गाडी राहिल्यापासून मग मी परत दुसरा निर्णयच केला नाही, कारण आमचं
तात्या, का नियोजन एक प्रकारे कसं होतं माहिती आहे का, अं, नियोजन करणं लय महत्वाची गो- गोष्ट आहे. कारण म्हणजे नियोजन नाही चांगलं झालं तर बैल मालकाचं मरणच आहे.
नियोजन झाल्यावर नाही झाल्यावर बैल मालकाचा मारा नाही. त्यात विषय काय होतो, बैल कसं आहे लगी बी आपल्याला कोण चांगला बैल देत नाही. एखादा बारी आपण मागून हलका बी बैल घालायला लागतोय, हलक्या बैलाला जरा वाढून पळाला दुसऱ्याच्या मनात बैल बसला का तेव्हा बैल भेटत असतोय. नुसता आकडं टाकलेला बैल घालून काय आपल्याला कोण मोठ्या पायऱ्या नेऊन देत नाही.
पण सुरुवातीला नियोजन करायचं म्हणलं की तात्या, अं, कसं असतं, तुम्हाला आता आता बैल उजिरात आला, अंधारातलाच बैल घातला तुम्ही, उजिरात आला, आता तुम्हाला मोठं बैल होणार.
अंदाज हा आता होणार की मोठं पैर पैर होणार मोठं, काय नाही. मित्रमंडळी भरपूर आहे, आपण मागितले का बैल देते ती. तर काय गोष्टी असते ते ती पण परत अडथळा आले आपण डिस्कशन करतोय की, आणि ते होत्यात पैर, आता काय नाही अडचण होते.
बरं, अं, बैलाचं अं, म्हणजे खालचं रान किंवा वरचं रान कसं आहे?
नाही बैल कंटिन्यू तिन्ही म्हणजे तिन्ही टप्प चांगला बैल पळतो. तिन्ही हो तिन्ही बी टप्प्यात बैल चांगला पळतो.
तिन्ही पण टप्प्यात चांगलं बोलतो,
असं नाही की इथं पळतोय तिथं पळतोय असं नाही.
पब्लिकनं पळते का ही आता तिकडे?
दोन्ही खांदी पहिले पब्लिकचा बैल आहे.
हम्म.
आदत तुमचं कसं बी असं आम्ही काय करतोय माहिती आहे, असं नाही की एखादा आम्ही मित्र म्हणजे मैत्रीला जपतोय. आता एखादा मित्र आहे त्यानं बैल माहिला आम्ही नाही म्हणत नाही, त्याचं जवळचं मैदान असलं तर. ते दुसऱ्यांचं कसं आहे, त्यांना त्या मित्र असला तरी नाही नाही त्याच्यावर आकडा येते, आकडा असून आपण पैर करत नाही. मित्रमंडळी असली एखादबरी आम्ही देतोय बैल, तसं काय नाही.
आजचं ना अंधारातलं पायरा आता त्या- करून दाखवलं की बाबा अंधारातल्या अंधारात बैल घालून एक नंबर म्हणजे अं, एवढ्या मोठ्या मैदानात राहू शकतो आपण.
नाही दोन्ही बी बैल अंधारातलीच आणि ती करून दावले, बैलांनी बी करून दावले की बाबा आम्ही इथं काहीतरी करू शकतो, फक्त आम्हाला चांगलं पैर भेटलं पाहिजे.
पण ते आता अं, हे नियोजन झालं, आता हे पोर म्हणजे मित्रमंडळी आहे, पण कुठं कुठं कधी कधी म्हणजे आपल्याला पण आपल्यावर पण संशय व्यक्त केला जातो लोकांनी, म्हणजे अं, की बाबा अंधारातला बैल घातला एखादा आणि जर गाडी मार खाल्ली त्यावेळी त्या सिच्युएशनला कसं तुम्ही फेस करता?
हो संशय लय जण घेतात बाबा यानं अंधारातला बैल घातला चार पैसे खाल्ले, चार पैसे खायला नाही, अंधारातला बैल घातला आपण होऊन पुढच्याला फोन केला तर त्याला येणं जाणं ही देणंच गरजेचं आहे.
हम्म.
आणि ती मागतोच, असं नाही की मी लगेच फोन केला आणि लगेच मी आलोय असा कुठलाच मायकाला आजपर्यंत म्हणला नाही. ह्या बैलाच्या
पण हे काय बरं जाते, आपण स्वतःहून जर म्हणलं ह्यो बैल आपल्याला घालायचा त्याला त्याचं अंग फुगतं,
हे लय त्याचं अंग फुगतं, त्याचं किती पळतंय त्याला माहित नसतंय, कारण त्याचं लय अंग फुगत असतंय.
कारण ह्यांनी आम्हाला बैल मागितला.
यांनी आम्हाला बैल मागितलं ही आणि ही ग्रहमान होते आणि ते शेठ लोकांना काय वाटतं बाबा ह्यांनी चार पैसे खाल्ले, तर तसं काय होत नसते.
हम्म. बरं इकडं अं, काय रे बा बा- बैलाबद्दल काय सांगतो?
ए
नाही, बैलाबद्दल तसं काय नाही.
हम्म.
बैल आपला चांगला कायम म्हणजे असं आम्हाला पैरं टॉपचं होत नाहीत अंधारात असल्यामुळे तात्या करतो सगळं नियोजन.
हम्म. त्याच्याचं नियोजन चांगलं आहे काय म्हणायचं?
हो, एक नंबर तात्याचं नियोजन आपल्याला आज एक नंबर तात्याचं नियोजन.
हम्म. पण अं, तात्या अं, ह्या क्षेत्रात जर अं, नियोजन करायचं म्हणलं तर काय काय गोष्टी बघायला लागतात?
ह्या क्षेत्रात नियोजन करायचं म्हणलं लय बघायला लागते तसं. आणि कसं आहे एखाद्यानं नाही व्हिडिओ टाकला काय टाकलं तरी ती बघून बी घ्यायला लागते की बाबा त्यानं व्हिडिओ टाकला तसं नाही, कुठं तर आपण एकमेकाला विचारून नियोजन करायला लागते सगळ्यांना. शेठला बोलायला लागते, शेठ आहे दबडे पाटील त्यांना बी बोलून बाबा हाय बैल चांगला आहे असं की सगळं व्हिडिओ बघून कुठली गोष्ट होत नाही, बैल बघून करायला लागते.
बैल बघूनच करायला लागतंय, समोर मैदानात यायला लागतंय पहिल्या
मैदानात मेन मुद्दा म्हणजे मैदानात यायला लागते, ते लाईव्ह बघून कधी होत नाही आणि आजपर्यंत आपण लाईव्हच बघत नाही कधी, बैल स्वतः बघूनच करायचं असं काय नाही.
डायरेक्ट बैल स्वतः बघितला तरच करायचं. बर, किती गुलाल आहेत तात्या या बैलाचं?
ह्या बैलाचा आता म्हणजे बैल आदतमध्ये बी भरपूर आहेत, आदतमध्ये भरपूर आहे. आता ही बैल चौसा झाला ना, चौसा झाल्यापेक्षा मला वाटतं एक एक पाच सहा गुलाल आहेत चांगला.
चौसं झाल्यानंतरच आपण चांगले माहिती आठ पडीचे पाच लाख पाच लाख आहे मैदानात, आठ पडीत गुलाला परत माळशिरस
आणि आम्ही मेन मुद्दा म्हणजे आम्ही मोठ्या मैदानात काढतो, असं बारक्या मैदानात काढत नाही.
शेट विषय काय सांग सर?
हिंद केसरीला पण.
शेठ लय भारी माणूस आहे राजा. ते आता आता एकच मिनिट झाला फोन झाला त्यांना, मी होऊन प्रश्न शेठला म्हणलं बेस्ट ऑफ लक द्यायला लागते. शेठ म्हणलं बेस्ट ऑफ लक काय काय पाहिजे ते सांग तुला, बेस्ट ऑफ लक राहू दिला.
हम्म. म्हणजे गुलाल महत्वाचा आहे.
दिलदार म्हणायचा गुलाल महत्वाचा.
पण मी काय म्हणतो, म्हणजे थेट माझा प्रश्न आहे तुम्हाला की आज गुलाल झाला, आनंद झाला, एका दिवस गटाला सुद्धा मार खातोय आपण, चुकलो पायरा चुकला तर म्हणजे असं काय कोण मायका आईच्या पोटात शिकून आला नाही की बाबा त्याला एखादं एखादं नियोजन गणतं, वेळ गणती, सगळ्या गोष्टी होती त्या, त्यावेळेस त्या माणसाने खपून घेतलं पाहिजे, हे माझं म्हणणं आहे.
हम्म. हम्म. कितीही चांगला पैरा असला, किती दोन्ही बी बैल टॉपचे असू द्या, कसं आहे काय गोष्टी सगळ्या झाल्या पाहिजे, वरनं देवाचं बी ही पाहिजे, नाहीतर आपण बाबा टॉपचा पैरा घाला नाही कधी फॉल होऊ शकते. आणि कधी एखादा पैरा चुकला तर मालकाने बी गप बसायला पाहिजे. मालकाने बी असं नाही की बाबा ह्यानं मुद्दाम केलं असं नाही, ते सण केलं पाहिजे सगळ्यांनी.
म्हणजे माणसांना चढ ला उतार लागला की वाटतंय बरं, पण चढ लागला तर परत चढाला पण माणसाला का म्हणजे की चढ उतार पाहिजेच. जसं समजा एका दिवशी नियोजन करणाऱ्यानं चुकलं तर त्यांनी बोललं नाही पाहिजे. काय काय विषय सांगतो हम्म का माळशिरसमध्ये काय झालं म्हणला?
माळशिरसमध्ये सहाव्या सेमी तिथं राहिलो सेमीला हिंद केसरी मैदानात, तिथं बैल आपला हिंद केसरी झाला.
हम्म
तिथनं परत दोन तीन पैरे चांगले केलं, पण ह्याला जे बैल घालेल ते बैल कमीच पळत होता, असा विषय झाला.
हम्म
त्यामुळं परत पैरवाय त्याला ताप व्हायला लागला, म्हणजे पैर करायलाच ताप होत होता. आणि ज्याला विचारेल तो म्हणाला तीस हजार द्या, चाळीस हजार रुपये द्या चांगल्या पैरवाले. आणि आपण जे खाल दोन नंबर तीन नंबर मधला बैल घातला बैलच म्हणजे बैलाला फरक नव्हता.
बरं, तात्याविषयी काय सांगतो?
किरण ताते पैरे पहिल्यापासून चांगलं करतात, म्हणजे आता आपले दोन तीन महिन्यापासून पैरे ते चांगलंच करतात, कुठला असं वाईट हिट करणार तरी बी त्यांनी किती जरी चांगला पैरा केला तरी एखादा बैल कमी जास्त पोहू शकतो.
आजचं गावा शेजारचं मैदान आणि आज नाराज नाही गेलं बैलांना पण आणि तात्यानं पण, म्हणजे त्या पण बैलांना
हो, तात्यानं रात्री आम्हाला, आम्ही काल नाराज झालो पैरा कॅन्सल झाला म्हणून. तात्या बोलले रात्री आठ वाजता बैल घेऊन या, पैरा केला. मग आम्ही बी विचार नाही कुठला बैल आहे काय नाही, आलो घेऊन गाडी राहिली बोलायला. त्या तात्याचं नियोजन चांगलं आहे, एक नंबर तात्याचं.
तर हम्म बरं, आता शेटचं काय काय बिझनेस काय शेटचा?
शेतचं दुकान दुकान आहे सोना चांदी.
हम्म आज त्यांना शेट म्हणजे ह्या बायला शेट म्हणून घेण्यातले महत्व आहे, कारण ती पण शेट आहेत पण
त्यांचा विषय काय नाही, पैसे जाऊ द्या पण किती मग ते, फक्त बैल आपला गुलाबात राहिला पाहिजे, तो विषय फक्त नावासाठी बैल पळाला पाहिजे.
नाव शेटचं नाव म्हणजे नाव महत्वाचं आणि बैलांना ती आज कमवून दिलं इथलं गावा शेजारचं मैदान.
मेन मुद्दा म्हणजे बाहेर मार खाऊ द्या त्याचं काय नाही की शेटची कालच्या तर म्हणजे लय अपेक्षा होती, म्हणजे आठवडं झालं की गावच्या मैदानात बाहेर आपण मार खातो त्याचा विषय काय नाही, फक्त गावच्या मैदानात आपलं काय तर चांगलं झालं पाहिजे.
हम्म
आणि आम्ही बी म्हणलो तुम्ही शेट टेन्शन घेऊ ना, फक्त फेली मोकळ्या मनाने राहा, आपण काय तर करू.
बर,
आणि ती बैलांनी आज म्हणजे शेटच्या बैलांनी शेटचं काय वर ऐकून शेटच्या मनासाठी बैल आज पळाला.
तर काय सांगचाल कलेडोनचा म्हणजे आज पिस कलेडोनचं नाव पिस्टन चांगलं हे केलं.
बरोबर. शी शी आमच्यासोबत कायमस्वरूपी असेल का, आणि कधी मोकळ्या मनानं सगळं सगळं असं कसं बी आपलं असू द्या, सगळं पोराठोरासारखं असते, काय आपलं त्यांना जे वाटल ते असते त्यांच्याकडे, म्हणजे मोकळ्या मनानं राजा माणूस.
ओके, चला मित्रांनो, शेवटी एवढंच म्हणायचं की नियोजन चांगलं पाहिजे, कुठं गाडी हाणायची काय करायचं ते नियोजनाचा बादशाह तात्या. धन्यवाद.